नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, अक्षय शिंदे यांच्या एन्काउंटरनंतर जे काही राजकारण चाललेलं आहे, म्हणजे आपण म्हणतो की कोणाच्याही मृत्यूचं भांडवल करू नये किंवा कोणाच्याही मृत्यूचं राजकारण करू नये, हे आपल्यासारख्या सामान्य माणसाला वाटतं की ते तसं होऊ नये. पण जी राजकारणातली जी मंडळी असतात ना मित्रांनो, ते प्रत्येक गोष्टीचं राजकारण करतच असतात. म्हणजे तो पक्ष कुठलाही असू दे, काँग्रेस असू दे, भारतीय जनता पक्ष असू दे किंवा राष्ट्रवादी असू दे, कारण ते जी नेते मंडळी आहेत ती शोधत असतात की बाबा आपल्याला कुठे राजकारण करायचं आहे आणि ती करत असतात. ते सामान्य माणसाला पटो अथवा न पटो असो. आता हा अक्षय शिंदेचं एन्काउंटर झाल्यानंतर हे निश्चितपणे अपेक्षित होतं की त्याच्यावरनं बोंबाबोंब होणार आणि विरोधक जे आहेत ते सत्ताधारी यांच्या विरोधात बोंबाबोंब करणार किंवा त्याचा राजकीय फायदा उठवण्याचा प्रयत्न करणार. पण प्रश्न असा आहे मित्रांनो की एका गुन्हेगाराला किंवा एका गुन्हेगाराचं जर एन्काउंटर झालं असेल, खरं होऊ नये, कारण आपल्या इकडे एक सिस्टीम आहे, कोर्टाची सिस्टीम आहे, तिकडे कोर्टाने शिक्षा सुनवावी असा नियम आहे, जे काय असेल ते. पण प्रश्न असा आहे की अशा तऱ्हेचं कृत्य किंवा एन्काउंटर हे पोलीससुद्धा कधी करतात, जेव्हा त्यांच्यासमोर दुसरा कुठला पर्याय नसतो तेव्हा करतात. जेव्हा पोलिसांच्या जीवावरती बेततं तेव्हा त्यांना ते करण्यावाचून पर्याय नसतो. पण परत याचं भांडवल हे राजकीय विरोधक करत असतात. आता मित्रांनो, या एन्काउंटरमुळे राजकारणामध्ये काय काय झालेलं आहे आणि त्याचा फायदा आणि तोटा, म्हणजे खरं परत मी सांगतो की कोणाच्याही मृत्यूचा, मग तो गुन्हेगार असो किंवा सामान्य माणूस असो, त्याचा मृत्यू झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना दुःखच वाटायला पाहिजे. पण प्रश्न असा आहे की आपल्याला जरी तसं वाटत असलं तरी राजकारण्यांना ते वाटत नाही. त्याच्यामुळे त्याच्यातला फायदा आणि तोटा जर आपण शोधायचा प्रयत्न केला तर आपल्या हाती काय लागतं त्याची चर्चा आज आपण करणार आहोत. मुळामध्ये मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की अक्षय शिंदेचा अक्षय शिंदेचं जे एन्काउंटर झालं त्याच्यानंतर राज्यभरामध्ये आनंद म्हणा किंवा त्याचं जे काही एन्काउंटर झालं त्याचा आनंद आणि सेलिब्रेशन हे कुठल्या पक्षाने केलं? बी जे पीने केलं का? तर नाही, त्याचं उत्तर नाही असंच आहे. ते केलं शिंदे सेनेच्या सैनिकांनी. आणि त्याच्यामुळे कुठेतरी एक असा समज लोकांच्या मनामध्ये पसरवला गेला म्हणा किंवा लोकांना असं वाटलं म्हणा की हे जे एन्काउंटर झालेलं आहे हे eknath shinde यांनी पुढाकार घेऊन हे घडवून आणलेलं आहे किंवा तशी स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायचे आदेश त्यांनी पोलिसांना दिलेले आहेत. वेरॅज फडणवीस गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या कारभाराविषयी आम जनतेत असेल तसंच त्यांच्या पक्षामध्येही फार काही समाधानी आहेत लोक असं वाटत नाही. कारण आपण जेव्हा सोशल मीडियावरती बघतो तेव्हा अगदी भाजपचे समर्थक अगदी तावातावाने फडणवीस यांनी काय केलं नाही हे सांगत असतात. तर त्यांनी काय केलं नाही किंवा काय करायला पाहिजे होतं त्याची एक यादी मी आज एक सोशल मीडियावरती वाचली, पाहिली, ती मी तुम्हाला वाचूनच दाखवतो. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे पालघर साधू हत्याकांड प्रकरण. याच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये ही भावना आहे की काही ॲक्शन फडणवीस यांनी घेतली नाही, कारण गृहमंत्री म्हणून ती जबाबदारी त्यांची आहे आणि हे साहजिक आहे. त्याच्यानंतर मनसुख हिरेन प्रकरण, त्याच्यानंतर अनंत करमुसे प्रकरण, त्याच्यानंतर निवृत्त नेव्ही अधिकारीला अधिकाऱ्याला मारहाण झाली ते प्रकरण, त्याच्यानंतर अंबानींच्या घराबाहेर जिलेटिन ठेवलेलं ते प्रकरण, अशी जी प्रामुख्याने आणि आणखी बरीच असतील प्रकरणं ज्याच्यामध्ये फडणवीस यांनी फार काही केलं नाही असा समज इतर पक्षाच्या जे समर्थक आहे त्यांच्यामध्ये नाही तर भारतीय जनता पक्षाच्या समर्थकांमध्ये सुद्धा हा कुठेतरी रोष आहे फडणवीस यांच्या विरोधामध्ये. आणि अशा वेळी जेव्हा हा समज पसरला जातो किंवा पसरवला जातो की हे जे काही अक्षय शिंदे यांचं जे काही एन्काउंटर झालेलं आहे ते eknath shinde यांनी पुढाकार घेऊन ते करून आणलेलं आहे आणि त्यानिमित्ताने त्यांचे जे शिवसैनिक आहेत eknath shinde यांचे ठिकठिकाणी ते सेलिब्रेशन करतात, तेव्हा कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये, आणि खरं जर तुम्ही पाहिलं तर सामान्य लोकांना असं कुठेतरी हायसं वाटतं की नाही कुठेतरी सरकार आता काम करत आहे गुन्हेगारांच्या विरोधात, चांगली गोष्ट आहे, अशीच प्रतिक्रिया येत आहे सामान्य लोकांची आणि ती साहजिक आहे. पण त्याचबरोबर जी प्रकरणं मी मगाशी तुम्हाला वाचून दाखवली त्या संदर्भामध्ये फडणवीस यांनी काय केलं नाही किंवा काय करायला हवं होतं किंवा काहीतरी करायला हवं होतं, ही जी भावना आहे ना लोकांच्या मनामध्ये, त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्या संदर्भामध्ये ह्या प्रकरणाचा, अक्षय शिंदे encounter प्रकरणाचा राजकीय फायदा जर कोणाला मिळेल तर तो eknath shinde आणि त्यांच्या शिवसेना शिवसेनेला मिळेल असं आज तरी चित्र आहे. कारण लोकांचा अजून विश्वास नाही की हे सगळं फडणवीस यांनी गृहमंत्री म्हणून घडवून आणलेलं आहे. लोकांना असं वाटतं की eknath shinde यांनी घडवून आणलेलं आहे आणि हे मित्रांनो कुठेतरी भारतीय जनता पक्षाकरता फार चांगली गोष्ट आहे असं मी मानत नाही. ऑन the contrary मला असं वाटतं की हाच धागा पकडून, ह्याच एन्काउंटरचा धागा पकडून ही जी प्रकरणं मगाशी मी म्हटली त्याच्या संदर्भामध्ये फडणवीसांनी धडाकेबाज कारवाई जर केली तर असं जे म्हटलं जातं की महाविकास आघाडी येणारी विधानसभा निवडणूक जिंकू शकते, तर ते जे नॅरेटिव्ह आहे किंवा ते जे काही पसरवलं जात आहे त्याला व्यवस्थित एक उत्तर ही जर धडक कारवाई फडणवीस आणि त्यांच्या गृहखात्याने केली तर देण्यात येऊ शकेल आणि कुठेतरी वारं पूर्णपणे फिरू शकेल. कारण लोकांना असं वाटतं आहे की आता सरकारने इथेच थांबू नये, जी जी प्रकरणं आहेत अगदी पालघर साधू हत्याकांडापासून त्यामध्ये सरकारने धडाकेबाज कारवाई करावी आणि ती कारवाई फडणवीस यांनी गृहमंत्री म्हणून करावी अशी लोकांची अपेक्षा आहे. आणि तसं झालं तर निश्चित त्याचा फायदा येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपला मिळू शकतो. अर्थात आता फडणवीस आणि भाजपच्या लेवलवरती काय त्यांचे विचार आहेत किंवा त्यांना काय करायचं हे आपल्याला माहिती नाही, ते कळेलच आपल्याला येणाऱ्या काही दिवसामध्ये. पण सर्वसामान्यांची अशी इच्छा आहे की आता सरकारने एक पाऊल पुढे उचललेलं आहे आणि अनेकांना असं वाटते जे महंत योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशमध्ये करतात आहेत तसाच प्रकार हा अक्षय शिंदेच्या प्रकरणामध्ये जे महाराष्ट्रातले पोलीस आहेत किंवा मुंबईचे पोलीस आहेत त्यांनी केलेला आहे. आणि हे इथेच न थांबता यापुढे जे गुन्हेगार असतील त्यांच्याशी अगदी ज्याला आपण म्हणतो की मजबूतीने सरकार आणि पोलिसांनी उभं राहावं आणि जर तसं उभं राहिलं तर निश्चित आम्ही महायुतीच्या बाजूनी भरभरून मतदान करू अशी कुठेतरी लोकांच्या मनात भावना आहे. आता या संदर्भामध्ये फडणवीस आणि भाजप त्याची किती दखल घेतं हे येणाऱ्या दिवसात दिसेलच. मित्रांनो, आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.